DNA news Nashik, शोध सत्याचा.
काही दिवसांपूर्वी नाशिकच्या अंबड परिसरातील श्री ज्वेलर्स या ठिकाणी भर दिवसा दोन दरोडेखोरांनी धाडसी दरोडा टाकला होता. यावेळी दुकान मालकांना बंदुकीचा धाक दाखवत आणि जीवे ठार मारण्याची धमकी देत दुकानातील लाखो रुपयांचे दागिने लंपास करण्यात आले होते. दरम्यान भर दिवसा घडलेल्या या दरोड्यामुळे नाशिक शहरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. याच पार्श्वभूमीवर या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी अतिशय शिताफीनं तपास करत या प्रकरणातील मुख्य सूत्रधार नरेंद्र हरिराम अहिरराव याला हरियाणा या ठिकाणाहून अटक केली आहे. दरम्यान मध्य प्रदेश येथील रहिवासी असलेला नरेंद्र अहिरराव या 25 वर्षीय तरुणाला पोलिसांनी हरियाणा राज्याच्या हद्दीतून सापळा रचत शिताफीनं अटक केली असून त्याच्या ताब्यातून गुन्ह्यामध्ये चोरण्यात आलेलं सोनं आणि इतर मुद्देमाल असा लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. दरम्यान कोणताही पुरावा मागे न ठेवता अत्यंत शिताफीनं दरोडा टाकलेला या चोरट्यांना पकडण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं ठाकलं होतं. पोलिसांनी अतिशय शिताफीनं या प्रकरणाचा तपास करत आतापर्यंत दोन जणांना अटक केली असून यातील तिसऱ्या संशयिताचा शोध सुरू आहे. दरम्यान नाशिक पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकानं केलेल्या या कारवाईमुळे पोलीस दलाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.